नमस्कार मित्रांनो, शिक्षणाचा आईचा घो, विद्यार्थ्यांना शिकवण्याचं सोडलं आणि भरवर्गात शिक्षिका डाराडूर झोपली. काय आहे ही बातमी आणि काय आहे हा व्हिडिओ आपण संपूर्ण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मेरठमधील एका ज्युनियर हायस्कूलचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहेत. ज्या व्हायरल व्हिडिओमध्ये शिक्षिका वर्गात शिकवण्याऐवजी खुर्चीवर झोपलेली स्पष्टपणे दिसत आहे. हा प्रकार समोर आल्यानंतर शिक्षण व्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. काय आहे ही शिक्षकाची कहाणी आपण थोडक्यात बघूया. हा कॉलेजमधील व्हिडिओ कोणी शूट केला याबाबत अजून कोणतंही स्पष्ट झालेलं नाही. मात्र व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम स्पष्टपणे दिसते की शिक्षिका शिक्षण देण्याच्या आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करत असून खुर्चीवर बसून झोपलेली दिसत आहेत. शिक्षक हा प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक असतो, पण जेव्हा शिक्षकच आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करतो तेव्हा शिक्षण संस्थेतील शिस्त, मूल्य आणि गुणवत्ता यावर मोठा गंभीर परिणाम होतो. हा व्हिडिओ उत्तर प्रदेशच्या मेरठमधील आहेत. काही तासात व्हायरल झालेला हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान पाहिला गेला. आतापर्यंत या व्हिडिओला लाखोचे लाईक्स मिळत असून मोठ्या संख्येने व्ह्यूज मिळाले आहेत. शिवाय या शिक्षणाचा कारनामा नेटकऱ्यांनी विविध सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर शेअर केलेला असून सध्या हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर अपलोड करण्यात आलेला आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक प्रतिक्रिया आल्या आहेत. त्यातील एका युजरने अशी कमेंट केली की पैसे या मॅडम झोपेचे घेतात का? तर दुसऱ्या युजरने अशी कमेंट केली की धक्कादायक बाब आहेत. तर तिसऱ्या युजरने अशी कमेंट केली की अनेक शहरामध्ये असे हाल सुरू आहेत. अशा अनेक तीव्र संताप व्यक्त होत आहेत. शिक्षणाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, याची पडताळणी झालेली नाही. फक्त माहिती म्हणून आम्ही वाचक प्रेक्षकांपर्यंत ही बाब पोहोचवित आहेत. याच आम्ही कोणत्याही प्रकारचे समर्थन करत नाही. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.